अतिवृष्टीमुळे नळदुर्ग बोरी नदीला महापूर. दहिटणा येथील एका शेतकऱ्याच्या दोन म्हशी पुरात वाहून गेल्या, तर एक म्हशीचा वीज पडून जागेवरच मृत्यू. वागदरी, SK Gaikwad. Dharashiv जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग, वागदरी, दहिटणा व परिसरात संततधार पावसाने मोठ्या प्रमाणात धिंगाणा घातला असून अतिवृष्टीमुळे नळदुर्ग बोरी नदीला महापूर येऊन दहिटणा, तालुका तुळजापूर येथील एका शेतकऱ्याच्या दोन म्हशी पुरात वाहून गेल्या, तर एक म्हैस वीज पडून जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली असून या परिसरातील शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत माहिती अशी की परतीच्या पावसाने गेल्या 10 ते 15 दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र अतिवृष्टी होऊन जिल्ह्यातील शेतकऱ्याचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून लोकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. 2-3 दिवस पावसाने उघडीप दिल्याने नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख माजी मुख्यमंत्री नामदार उद्धव ठाकरे इत्यादीसह अन्य मंत्र्यांनी सोलापूर, धाराशिव जिल्ह्यासह मराठवाड्याचा पाहणी दौरा आटोपून ते परत जातात न जातात तोच 2 दिवसात दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 3च्या सुमारास पावसाने अचानकपणे मोठ्या प्रमाणात हजेरी लावून पूर्ववत उग्र रूप धारण केले. सतत संततधार पावसामुळे परत एकदा तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग बोरी नदीला महापूर आला आणि तेथील बोरी धरण, खंडाळा प्रकल्पसह व छोटी सर्व साठवण तलाव भरून मोठ्या प्रमाणात अतिरिक्त पाणी सांडव्या वाटे बाहेर पडल्याने बोरी नदी, खंडाळा नदी, नाले ओसंडून वाहू लागले आहेत. यामुळे सर्वच मार्गावरून येणारे पाणी बोरी नदीच्या पुरात मिसळून एक मोठा महापूर तयार झाला. या बोरी नदीच्या महापुराने पुनश्च एकदा नदीकाठच्या शेतकऱ्याचे शेतातील खरीप हंगामातील सोयाबीनसह अन्य पिके मातीसकट वाहून गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. या महापुरामध्ये दहिटणा, तालुका तुळजापूर येथील आप्पासाहेब बिराजदार यांच्या नदीकाठी असलेल्या दोन म्हशी पुरामध्ये वाहून गेल्या, तर एक म्हशीवर वीज पडून ती जागीच मृत्यू झाली. आप्पासाहेब बिराजदार यांच्या शेतातील घरात पाणी शिरून अन्नधान्य, संसार उपयोगी वस्तूचे मोठे नुकसान झाले आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिवच्या अप्पर जिल्हाधिकारी ज्योती पाटील, तुळजापूर तहसीलचे तहसीलदार अरविंद बोळंगे, नळदुर्ग अप्पर तहसील कार्यालयाचे तहसीलदार प्रवीण गायकवाड, मंडळ अधिकारी पवन कोकरे, अमर गांधीले, तलाठी महादेव गायकवाड, आकांक्षा बागमारे, सहाय्यक कृषी अधिकारी UT Karle आदी प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांनी दहिटणा येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना व भयभीत झालेल्या ग्रामस्थांना भेटण्यासाठी थेट दहिटणा गावाला खेटून जाणाऱ्या बोरी नदीच्या काठावर जाऊन भेट देऊन चौकशी करून ग्रामस्थांना मानसिक आधार दिला. या प्रसंगी नुकसानग्रस्त शेतकरी व ग्रामस्थाशी बोलताना अप्पर जिल्हाधिकारी ज्योती पाटील म्हणाल्या की, पाऊस थांबल्यानंतर लवकरात लवकर सर्व शेतकऱ्याच्या पिकाचे पंचनामे करून ग्रामस्थांना शासनाकडून अर्थसहाय्य करण्याचा प्रयत्न केला जाईल. बोरी नदीच्या पलीकडे असलेल्या शेतकऱ्यांना गावातून शेताकडे जाण्या येण्यासाठी बोरी नदीवर अक्कलकोट तालुक्यातील तुळजापूर अक्कलकोट सीमारेषेवर वसलेल्या काजी कणबसकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्याला जोडणारा पूल बांधण्याची गरज असल्याचे शासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. यावेळी भाजपाचे सिद्धू अण्णा कोरे, भिवा इंगोले, विलास ॲडव्होकेट आशिष सोनटक्के, महादेव सालगे, कल्याण बिराजदार, किशोर धुमाळ, प्रमोद सोमोसे, अनिल पवार, RPI Athawale गटाचे SK गायकवाडसह शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.